नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची मोकळी मऊसर उपवासासाठी खिचडी आणि दोन प्रकारे बनवणार आहोत. एक तर साधी सिंपल अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत आणि एक कोथिंबीर टाकून खिचडी बनवणार आहोत. बरेच जण एकादशीला कोथिंबीर खातात आणि तुम्हाला जर कोथिंबीर वगैरे चालत नसेल तर तुम्ही बिना कोथिंबीरची बनवली तरी चालेल. एकाच खिचडीपासून आपण दोन वेगवेगळे प्रकार बनवणार आहोत. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता ही साबुदाण्याची सिंपल खिचडी कशी बनवायची ते. त्यासाठी मी इथे दोन वाट्या साबुदाणा रात्रीत भिजत टाकला होता, पण तुमच्याजवळ जर तेवढा वेळ नसेल ना तर सकाळी साबुदाणा खिचडी बनवायच्या आधी एक तास कोमट पाण्यात दोन तीन वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर एक पेराभर कोमट पाणी त्यात टाकायचं, म्हणजे एक तासात साबुदाणा छानपैकी फुलून जातो. आणि हा आपला साबुदाणा रात्री भिजवल्यामुळे बघा किती फुलला आहे आणि अगदी मोकळा मऊसर असा झालेला आहे. तर चला यापासून आता खिचडी बनवूया. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊ खिचडीसाठी. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते तव्यावर टाकून घेतले. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनिटात आपले शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील. हे बघा, शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया आणि ह्याची सालं सोलून घेऊया. शेंगदाणे थोडे गरम असतानाच एखाद्या जाडसर वस्तूने असे शेंगदाणे चोळून घेतले ना की सालं पटकन मोकळी होतात. हे बघा, आपली सर्व सालं मोकळी झालेली आहेत आणि शेंगदाणे स्वच्छ झालेले आहेत. आता याचा कूट करून घेऊया. खूप बारीक कूट करायचा नाही आहे, थोडासा मीडियमच ठेवायचा. आणि बऱ्याच जणांना जाडसर आवडतो, तर तुम्हाला जाड आवडत असेल तर जाडसर करा किंवा मीडियम करा. हे बघा, मी अशा पद्धतीने थोडासा मीडियम कूट करून घेतलेला आहे. तुम्हाला यापेक्षा जाडसर आवडत असेल तर तुम्ही थोडा जाडसरही करू शकता, पण यापेक्षा बारीक करायचा नाही आहे, त्याने खिचडी एकदम लाल लाल होते. त्यानंतर मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मिक्सरला लावून घेणार आहे आणि फिरवून घेणार आहे. पण तुम्हाला कापून टाकायचे असेल तर तुम्ही कापूनही टाकू शकता. आता त्याचबरोबर दोन उकडलेले बटाटे घेतले. तुम्हाला कच्चे बटाटे टाकायचे असेल तर मिरच्यांबरोबर ते व्यवस्थित आधी शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर साबुदाणा टाकायचा. पण मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. उकडलेले बटाट्याने खिचडी पटकन होऊन जाते. तर त्याची कापं करून घेतली आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने फोडून टाकले तरी चालेल. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवली, त्यात तेल टाकलं. तेल व्यवस्थित तापलं की त्यात एक चमचा जिरे टाकूया. उपवासाला जवळजवळ सगळेच जण जिरे खातात, त्यामुळे मी जिरे टाकलेले आहेत. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यात हिरवा मिरचीचा कूट टाकून घेऊ.
मिरची आणि मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यानंतर भिजवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाणा आता व्यवस्थित मिरची आणि तेलामध्ये परतून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून साबुदाणा जवळजवळ चार ते पाच मिनिट आपण शिजवून घेऊ. आणि तुम्हाला जर नाश्त्याला ही खिचडी बनवायची असेल ना तर यात कढीपत्ता आणि टोमॅटो टाकला तरी चालेल, पण आपण ही उपवासाला बनवणार आहे त्यामुळे कढीपत्ता टोमॅटो वगैरे काहीच टाकणार नाही. आता चार ते पाच मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित साबुदाणा हलवून घेऊ. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूटही साबुदाण्याबरोबर व्यवस्थित एकत्र करून देऊ आणि पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट खिचडी शिजवून घेऊया. खिचडीवरती झाकण ठेवून जवळजवळ दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता यात उकडलेला बटाटा टाकूया आणि उपवासाचं सेंधव मीठ टाकूया, कारण मी उपवासाला बनवते आहे. मीठ व्यवस्थित एकत्र करून घेऊया खिचडीमध्ये, म्हणजे सर्व साबुदाण्याला लागलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफ काढून घेऊ. आता दोन तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, आपली खिचडी छानपैकी शिजलेली आहे आणि किती मोकळी मऊसर अशी खिचडी झालेली आहे. आपली साधी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आता यातनंच आपण अर्धी खिचडी साईडला काढून घेऊया, म्हणजे दुसऱ्या एका कढईत काढून घेऊया आणि त्यात फक्त कोथिंबीर टाकूया, यापेक्षा काहीच आपल्याला वेगळं करायचं नाही. मी दुसऱ्या एका कढईत यातली थोडीशी खिचडी काढून घेतली आणि त्यात कोथिंबीर टाकून दिली. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि ह्या खिचडीखाली मी तवा ठेवलेला आहे आणि ती खिचडीसुद्धा दुसऱ्या गॅसवरती शिजते आहे. अगदी दोन ते तीन मिनिट आता दोन्ही खिचडी शिजवून घेऊ. आपल्या दोन्ही खिचडी तयार आहेत, म्हणजे एक साधी सिंपल अशी साबुदाण्याची खिचडी आणि दुसरी कोथिंबीर टाकून तयार केलेली साबुदाण्याची खिचडी. उपवासाला तुम्हाला कोणती खिचडी चालेल ते तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही खिचडी बनवू शकता. शक्यतो एकादशीला कोथिंबीर टाकलेली खिचडी खातातच.
खिचडी तयार झाली की त्यावरती थोडंसं लिंबू आणि साखर टाकायची. आमच्या घरात साखर चालत नाही किंवा लिंबूही चालत नाही, आईला डॉक्टरांनी मना केलेलं आहे म्हणून मी खिचडीवर टाकलं नाही. पण ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं लिंबू आणि साखर टाका, तुमची खिचडी तयार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या दोन्ही खिचडी तयार झालेल्या आहेत. आपली मऊसर मोकळी दोन प्रकारचे साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चटपटीत आणि मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.